नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवशी रात्रू धाराशिव जिल्ह्यात जोरदार अशी पर्जन्यवृष्टी झाली. त्यातही धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा आणि तुळजापूर तालुक्यातील काही भागात त्या पावसाचं वेगळंच चलिंतर दिसून येत होतं. भूम, कळंब तालुक्या आणि वाशी तालुक्यातील काही गावात तर जणू काही ढगफुटी झाली असा पाऊस पडला आणि या पावसामुळं मग वाशिरा, उल्फा, बाणगंगा या लहान नद्याबरोबरच तेरणा आणि मांजरा नद्यांना पण पूर आला आणि ही पूर सदृश परिस्थितीमुळे आज नेमकं प्रजासत्ताक दिनी अनेक गावांचा संपर्कच तुटला गेला होता. ध्वजारोहण संपताच मग धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी कळंब तालुक्यातील पूरग्रस्त भागाकडे धाव घेतली. मांजरा नदीच्या पुरात खोंदला येथील सुबराव लांडगे हा शेतकरी शेतातून परत येत असताना मांजरेच्या पाण्यात वाहून गेला आहे आणि तो कोणालाच अगदी दुपारी 3 वाजेपर्यंत दिसून आला नाही. त्याचं शोधकार्य घेण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्याचा वापर केला जात असून रेस्क्यू टीम पण आणि <clears throat> आपत्ती निवारण टीम पण सुबराव लांडगेंचा शोध घेत फिरत आहे. तर अद्याप तरी तो सापडला की नाही याचं काही वृत्त कळू शकलेलं नाही. वाशिरा नदीला आलेल्या पुरामुळं तर कळंब ते पारा हा इटकूरहून जाणारा रस्ता बंद पडलेला होता. तो जवळपास 3 ते 4 तास रस्ता वाशिरेला आलेल्या जोरदार पाण्यामुळं बंद पडलेला आहे. तर तिकडं परांड्याकडं सोनगिरी नजीक <clears throat> उल्फा नदी पुलावरून पाणी जात असल्यामुळं बार्शी परांडा वाहतूक पण ठप्प होती. इकडं <clears throat> Wakdi, शिरसाव या गावातून वाहणारे दोन्ही गावातून वाहणाऱ्या चांदणी नदीलाही पूर आहे, त्यामुळं तिकडेही रस्ता बराच काळ बंद होता.
जिल्ह्यातील चांदणी, खासापुरी याबरोबरच <clears throat> तेरनजीक असलेला तेरणा प्रकल्प पूर्ण भरले असून ओसंडून वाहत आहे. तेरणा धरण ओसंडून वाहत असल्यामुळं खालच्या नदीच्या खालच्या म्हणजे जिथं तेरणेचा बांध आहे त्याच्या खालच्या भागात वाहणाऱ्या तेरणेला पण पूरसदृश पाणी वाहताना दृश्य सर्वत्र दिसून येत आहे. आणि मग सगळीकडे या सर्व भागात पूर परिस्थिती असल्यामुळं जिल्हा प्रशासनानं पण पुरासंदर्भात काळजी घेण्याचं पत्रक काढलं असून काय उपाययोजना करण्यात येत आहेत याचीही माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. या 2 दिवसात हा पावसानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकं वाहून गेली आहेत. नदीकिनारी असणाऱ्या शेतातील तर पिकांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. इटकूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील माती पण खरडून वाहून गेलेली दिसून येत आहे. आता याबाबत जिल्हा प्रशासनानं तातडीनं मदत पोचवणं, त्यानंतर पंचनामे करून त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आणि वेळेत कशी मदत मिळेल याकडं लक्ष दिलं पाहिजे, हे मात्र नक्की. हे <clears throat> Dharashiv जिल्ह्यात पूर येणं म्हणजे पण एक आश्चर्य मानलं जातं, पण तो अधूनमधून येतच असतो. यावर्षीही जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे हे मात्र खरं. आज देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात धाराशिव जिल्ह्यात साजरा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील चारही आमदार, खासदार, विविध खात्याचे खातेप्रमुख आणि शहरातील नागरिक, स्वातंत्र्य सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या हस्ते स्वातंत्र्य सैनिकांचा पण सत्कार करण्यात आला.
याचबरोबर इथं गुणवंत विद्यार्थी, विविध कार्यालयातील उत्कृष्ट काम सेवा बजावलेल्या कर्मचारी आदींचे सत्कार पार पडले. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयावर जे ध्वजारोहण, प्रमुख ध्वजारोहण झालं, तर जिल्ह्यातील सर्व शाळांच्या प्रभात फेऱ्या त्यांनी काढल्या होत्या आणि तिथंही ध्वजारोहण पार पडलं. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमामुळं संपूर्ण जिल्हाभर उत्साहाचं वातावरण दिसून येत होतं. आज आपण येथेच थांबूया. आपण आपले अंगण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
व्हिडिओ टाका.
भोसले साहेबाला सावध राहा म्हणावं खाली.